आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वंचितचे उमेदवार विवेक लोंढे यांच्यामुळे वडगावशेरीत रंगणार तिरंगी लढत. वडगावशेरी विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट विवेक लोंढे यांनी प्रचारात आघाडी घेतल्यामुळे वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये तिरंगी लढत होणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. विवेक लोंढे यांनी शिक्षण, निवडणूक प्रचार नियोजन, निवडणूक कचेऱ्या, पदयात्रा, मतदार भेटीगाठी या सर्वच बाबतीत माहिती तसंच महाविकास आघाडीच्या उमेदवारांपेक्षा आघाडी घेतली आहे. त्यांना मिळणारा वाढता पाठिंबा पाहता त्यांनी वडगावशेरी विधानसभामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीसमोर तगडं आव्हान ठेवलं आहे. विवेक लोंढे यांच्यासाठी महिला वर्गानं विविध ठिकाणी कोपरा सभा घेऊन वंचितला विजयी करण्याचं आवाहन केलं आहे. प्रचारामध्ये महिलांचा सभा सहभाग लक्षणीय आहे. वडगाव शेरीतील विविध विकास कामांच्या मुद्द्यावरही निवडणूक लढत असल्याचं वंचित उमेदवार विवेक लोंढे यांनी Action Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलं.
आज वडगाव शेरीमध्ये तिरंगी लढत होणार आहे, आपण काय सांगणार?
वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत आहे आणि माझं नाव विवेक लोंढे आहे. माझं शिक्षण डॉन बॉस्को शाळेतून झालंय. वाडिया कॉलेजमधून मी ग्रॅज्युएशन केलं आणि ए के खान लॉ कॉलेजमधून मी एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलंय. वडगावशेरी विधानसभा मतदारसंघाची जशी रचना झाली तसे अनेक प्रश्न इथं आधीच प्रलंबित होते आणि त्या प्रश्नांमध्ये वाढच झाली. विकासाच्या नावावर बोंब पंधरा वर्ष झाले आणि आज नागरिक इतके त्रस्त आहेत की एका पावसात रस्त्यांना नद्यांचं स्वरूप येतंय. वडगाव शेरीपासून म्हणजे धानोरीपासून ते वडगाव शेरीपर्यंत सगळ्या भागामध्ये रस्त्यावर इतकं पाणी साचतं, तळमजले सगळे पाण्यात जातात, तळमजल्यावरच्या पार्किंग मधल्या गाड्या अक्षरशः पाण्यावर तरंगतात. करोडो रुपयांचं लोकांचं नुकसान झालंय. येरवड्यामध्ये ड्रेनेजची समस्या, पिण्याच्या पाण्याची समस्या, अक्षरशः अर्धा तास नळ खोलून ठेवावा लागतो आणि तेव्हा कुठे जाऊन स्वच्छ पाणी येतं, नाहीतर दुर्गंधीयुक्त पाणी लोकांना मिळतं. रस्त्यावर ड्रेनेजचा इतका पाणी साठलेलं असतं, सांडपाणी, त्याच्यातून वाट काढून लोकांना वर्षानुवर्षाचा हा त्रास आहे. अनेक नागरिकांनी समस्या मांडल्या, याचना केल्या, पण हा त्रास काय मिटत नाही. आंदोलन झाली, हा त्रास काय मिटत नाही. वडगावशेरी मतदारसंघात आरोग्य सेवेचा वनवा आहे. ससूनच्या धर्तीवर जिथं या ठिकाणी जनरल हॉस्पिटल पाहिजे तिथं एक सुद्धा जनरल हॉस्पिटल नाही. त्याचबरोबर इथल्या ज्या शासकीय किंवा सरकारी शाळा, महानगरपालिकेच्या शाळा आहेत, त्या शाळांचा दर्जा खालावलेला असल्यामुळं नागरिकांना खाजगी शाळांमध्ये मुलांना टाकावं लागतं व फीचा मोठा बुरदंड सहन करावा लागतो. यासारख्या अनेक वाहतुकीची समस्या फार मोठी आहे. रस्त्यांची झालेली दुरावस्था, एक हायवे खराडीपासून ते डेक्कन कॉलेजपर्यंत एक हायवे या मतदारसंघातून जातो, परंतु त्या मार्गाची मार्गावर कितीतरी अपघात झाले, कारण नियोजन नाही. लोहगाव सारखा भाग, निरगुडी शिंदेवाडी सारखा भाग, त्या ठिकाणी रस्त्यांचे अक्षरशः मोठे मोठे खड्डे असतात रस्त्यांवर. पावसाळ्यामध्ये इतकं पाणी साठतं की लोकांना त्याच्यातून वाट काढणं मुश्किल होतं. आणि अशा या परिस्थितीमध्ये नागरिक जगत आहेत. निवडणूक आली, निवडणूक आलेली आहे, निवडणूक आली की जे प्रस्थापित पक्ष आहेत ते त्यांच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने काम करतायत, मतं मागतायत. पण या वेळेला मला नागरिकांचा इतका वाढता पाठिंबा आहे आणि तो वाढता पाठिंबा या सगळ्या नागरिकांना तो दिसत आहे. आता रस्त्यावर उतरून लोक पाठिंबा देत आहेत. या निवडणुकीमध्ये लोक आम्हाला भरघोस मतदान देऊन विजय करणार आहेत.
यापुढे काय असणार आपला ध्येय की निवडून आल्यावर?
यापुढं सगळ्यात पहिली समस्या जी आहे ती वाहतुकीची दैनंदिन समस्या आहे. रस्ते खराब असल्यामुळं, चौका चौकात खड्डे असल्यामुळं रस्त्यावर वाहतुकीची समस्या वाढत आहे. वाहतूक जी आहे, वाहनं जी आहेत फार स्लो मूव्ह करतात, हळूच चालतात, त्यामुळं ट्रॅफिकचा लोंढा वाढतो. अनेक कारणं आहेत. तर पहिलं प्राधान्य हे वाहतुकीचा जो प्रश्न आहे तो सोडवण्याकडे असेल. त्याचबरोबर येरवड्या भागामधल्या ज्या ड्रेनेज लाईनची समस्या आहे ती समस्या सोडवण्याचा आमचा प्राधान्य असेल. ती समस्या सोडवण्याला पाण्याचा प्रश्न प्राधान्याने सोडवला जाईल. त्याचबरोबर येरवड्यामधल्या शाळांचा दर्जा आणि येरवड्यामध्ये एक ससूनच्या धर्तीवरचं हॉस्पिटल हे प-, प्राधान्य असेल कामाला, या कामांना प्राधान्य असेल. लोकांना चांगल्या दर्जाचं शिक्षण आणि चांगल्या दर्जाची आरोग्य सेवा देणं हे माझं मी कर्तव्य मानतो आणि विजय झाल्यानंतर पहिला त्या प्रश्न सोडवला जाईल.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.